बप्पा कामच झालं ना. बीडमध्ये सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेले चार शब्द. मंगळवारी महाराष्ट्रातल्या जवळपास सत्तेचाळीस जागांचा रिझल्ट लागला होता, पण प्रतीक्षा होती ती एका जागेच्या निकालाची. ही जागा होती बीडची. पहिली फेरी पार पडली, दुसरी फेरी पार पडली, बघता बघता पंधरावी फेरी झाली. लीडचे आकडे काही हजारात गेले, लीडचे आकडे पुन्हा काही शेमध्ये आले, पण बीडचा निकाल काही समोर येत नव्हता. कधी भाजपच्या पंकजा मुंडे पुढे होत्या, कधी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे पुढे होते. मतमोजणीला वेळ लागायला लागला आणि वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. अफवांचं पेव फुटलं आणि साधारण रात्री साडेदहाच्या सुमारास बीडचा निकाल लागला. पंकजा मुंडे यांचा बजरंग सोनवणेंनी साडेसहा हजार मतांच्या फरकानं पराभव केला. बीडमध्ये कित्येकांच्या स्टेटसला बप्पा कामच झालं ना हे गाणं वाजायला लागलं. पण बीडमधल्या जनतेसकट सगळ्या महाराष्ट्राला दोन प्रश्न पडले. बीडमध्ये मतमोजणीच्या वेळी नेमकं काय झालं आणि पंकजा मुंडेंचा गड भेदून बजरंग बप्पा जिंकले कसे? दोन्ही प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात मतमोजणीचे आकडे काय सांगतात. विधानसभा मतदारसंघ निहाय कुणाला लीड मिळालं? तर निकालाचा अचूक आकडा सांगायचा झाला तर इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटनुसार बजरंग सोनवणे यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मतं मिळाली, तर पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मतं मिळाली. म्हणजेच सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली. मतदारसंघ वाईज लीड सांगायचं झालं तर धनंजय मुंडे आमदार असलेल्या पंकजा मुंडे यांचा गड असलेल्या परळी विधानसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मतांचं लीड मिळालं. गेवराई मतदारसंघामधून बजरंग सोनवणे यांना एकोणचाळीस हजार शहाण्णव मतांची आघाडी मिळाली. माजलगाव विधानसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांना फक्त नऊशे पस्तीस मतांचं लीड मिळालं. इथली इतकी टक्कर घासून झाली. त्यानंतर येतो बीड विधानसभा मतदारसंघ, जिथून बजरंग सोनवणे यांना एकसष्ट हजार सहाशे एक्क्याऐंशी मतांचं लीड मिळालं. तर आष्टी विधानसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांना लीड मिळाल्याचं सांगण्यात येतंय. तर ज्या केजमध्ये मतदान अगदी काटेकोरपणे झाल्याच्या बातम्या आल्या, जिथल्या मतदानाची सगळ्या राज्यात चर्चा झाली, त्या केजमध्ये बजरंग सोनवणे यांना तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतांची आघाडी मिळाली आणि शेवटच्या टप्प्यात कुठेतरी हीच आघाडी निर्णायक ठरली असं सांगण्यात आलं. कारण प्रत्येक फेरी वाईज आघाडी पिछाडीचे आकडे अगदी थोड्या फरकानं बदलत असल्याचं बघायला मिळत होतं. जिथून पंकजा मुंडे यांना मोठं लीड मिळेल असं बोललं जात होतं, त्या विधानसभा मतदारसंघांमधून पंकजा मुंडे यांच्या लीडचा आकडा अगदीच निसटता राहिला. बीडचा निकाल किती हाय व्होल्टेज होता याचा अंदाज येतो तो फेरी वाईज मतमोजणीचे आकडे पाहिल्यानंतर. पहिल्या फेरीनंतर बजरंग सोनवणे तेराशे एकोणसाठ मतांनी आघाडीवर होते. दुसऱ्या फेरीत त्यांनी ही आघाडी दोन हजार तीनशे एकोणपन्नास मतांवर नेली. त्यानंतर सातत्यानं आघाडी कमी जास्त असल्याच्या बातम्या येत होत्या. त्यानंतर सहाव्या फेरीचे आकडे समोर आले तेव्हा बजरंग सोनवणे यांची आघाडी फक्त तेराशे सत्याऐंशी मतांची होती. पण सातव्या फेरीचे आकडे जेव्हा समोर आले तेव्हा सोनवणे यांची ही आघाडी दोनशे तीन मतांची होती. त्यानंतर दहाव्या फेरीचे आकडे आले आणि पंकजा मुंडे यांनी प्रचंड मोठी अशी अकरा हजार नऊशे पंचावन्न मतांची आघाडी घेतली. कुठेतरी बजरंग सोनवणे यांच्या लीडचा आकडा चार हजाराच्या आत असताना पंकजा मुंडे यांनी जवळपास बारा हजाराचा आकडा गाठला होता. पण मोठी आघाडी पुढच्याच फेरीला दोन हजार एकशे अकरा मतांवर आली होती. त्यामुळं प्रत्येक फेरी गणिक आकडे अगदी घासून बदलत होते. कारण बाराव्या फेरीला बजरंग सोनवणे यांना सोळाशे चव्वेचाळीस मतांची आघाडी मिळाली. तेराव्या फेरीनंतर सोनवणे यांचं लीड सहा हजार चारशे त्र्याहत्तर मतांवर गेलं, जे पंधराव्या फेरीनंतर पंकजा मुंडे यांनी तीन हजार त्र्याण्णव मतांची आघाडी घेत मोडून काढलं. अठराव्या फेरीनंतर पंकजा मुंडे चोवीस हजार नव्याण्णव मतांनी आघाडीवर होत्या. साहजिकच त्यांच्या विजयाची शक्यता प्रचंड वाढली. एकोणीसाव्या फेरीनंतरही पंकजा मुंडे या चोवीस हजार तीनशे एकसष्ट मतांनी, विसाव्या फेरीनंतर सोळा हजार चारशे ब्याऐंशी मतांनी, एकविसाव्या फेरीनंतर तेहतीस हजार सहाशे तेवीस मतांनी, बावीसाव्या फेरीनंतर अडतीस हजार तीनशे तीन मतांनी, तेविसाव्या फेरीनंतर चौतीस हजार सातशे पाच मतांनी, तर चोवीसाव्या फेरीनंतर तीस हजार चारशे एकसष्ट मतांनी आघाडीवर होत्या. त्यानंतर पंचवीसाव्या फेरीनंतर पंकजा मुंडे बावीस हजार चारशे एकवीस मतांनी, सव्वीसाव्या फेरीनंतर दहा हजार दोनशे शहात्तर मतांनी, सत्तावीसाव्या फेरीनंतर सात हजार चारशे आठ मतांनी अशा सलग सात ते आठ फेऱ्यांमध्ये आघाडीवर कायम राहिल्या. पण त्यानंतरच आकडे झपाट्यानं बदलत गेले, कारण अठ्ठावीसाव्या फेरीचे जे आकडे हाती आले त्यानुसार बजरंग सोनवणे यांनी नऊशे बत्तीस मतांची आघाडी घेतली होती, जी एकोणतीसाव्या फेरीनंतर त्यांनी बाराशे सतरा मतांवर नेली. तिसाव्या फेरीनंतर दोन हजार सहाशे दोन मतांवर नेली. त्यानंतर शेवटच्या दोन फेऱ्या राहिल्या होत्या, ज्यात एकतीसाव्या फेरीचे आकडे बजरंग सोनवणे दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी मतांनी आघाडीवर असे आले. मग राहिली होती मतमोजणीची शेवटची आणि बत्तीसावी निर्णायक फेरी. या फेरीमध्ये पाटोदा तालुक्यातलं मतदान मोजण्यात आलं असं सांगण्यात येतंय. इथल्या वीस गावांमधल्या मतदानाची जी मोजणी झाली त्यानुसार बजरंग सोनवणे हे सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी आघाडीवर गेले आणि त्यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झालं. पंकजा मुंडे यांनी फेर मतमोजणीचा अर्ज केला होता, पण तो अधिकाऱ्यांनी फेटाळला अशी माहिती स्वतः पंकजा मुंडे यांनीच माध्यमांशी बोलताना दिली. पंधराशे पोस्टल मतं अधिकाऱ्यांनी मोजलीच नाहीत असा आरोप सुद्धा पंकजा मुंडे यांनी केला. पण साधारण रात्री साडेदहाच्या सुमारास बजरंग सोनवणे यांच्या विजयाची घोषणा झाली. पण त्याआधी बीडमध्ये अनेक अफवांना पेव फुटलं होतं. मतमोजणी केंद्रावर तणाव वाढला असल्याच्या चर्चा व्हायला लागल्या. शरद पवार यांनी पोलीस अधीक्षकांना टॅग करून कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष देण्याची विनंती केली. बीडमधली इंटरनेट सेवा बंद आहे अशाही बातम्या आल्या, पण स्थानिक पत्रकार आणि पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बीडमध्ये असं काहीही घडलं नव्हतं. या फक्त अफवा होत्या. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मुळात झालं असं होतं की काउंटिंगचे जे आकडे पोलिंग एजंटकडे येत होते त्यानुसार ते आपल्या कार्यकर्त्यांना माहिती देत होते. त्यामुळे जेव्हा बत्तीसाव्या फेरीचे आकडे पोलिंग एजंटकडे आले त्यानुसार त्यांनी बजरंग सोनवणे यांच्या विजयाची माहिती दिली आणि त्याच गोष्टीची चर्चा सगळीकडे सुरू झाली. पण तरीही रिटर्निंग ऑफिसर यांच्याकडून टॅली होणं बाकी होतं, त्यामुळं मूळ आकडा किंवा अधिकृत माहिती पुढे येण्यासाठी वेळ लागत होता. पण यामुळं कुठेतरी सोनवणे यांच्या समर्थकांमध्ये काळजीचं वातावरण पसरलं. विजयाची बातमी आली, त्यानंतर पंकजा मुंडे यांनी फेर मतमोजणीची मागणी केल्याची बातमी आली आणि त्यानंतर निकाल येत नसल्यानं थोडी संभ्रमावस्था निर्माण झाली होती आणि त्यातूनच अफवा तयार झाल्या असं मतदारसंघात बोललं जातंय. पण या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर बजरंग सोनवणे यांच्या विजयाची घोषणा झाली आणि त्यांच्या समर्थकांनी जल्लोष करायला सुरुवात केली. पण बजरंग सोनवणे यांच्या विजयात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरला तो मनोज जरांगे पाटील यांचा. बीडमध्ये बजरंग सोनवणे यांच्या मागं संदीप क्षीरसागर सोडले तर कुठल्याच आमदाराची ताकद नव्हती, त्यामुळं सोनवणे यांच्या पुढचं आव्हान कडवं होतं. पंकजा मुंडे यांच्यासाठी महायुतीच्या तिन्ही पक्षांनी ताकद लावली होती. मुंडे घराण्याची पुण्याई आणि प्रीतम मुंडे यांचं खासदार असणं हे सुद्धा पंकजा मुंडे यांच्याच पथ्यावर पडणार होतं. पण बीडची यंदाची निवडणूकही जातीय समीकरणांवर गेली असं सातत्यानं बोललं गेलं. मराठा आरक्षणाचा प्रश्न बीडमध्ये प्रचंड चर्चेत होता, त्यामुळं मराठा विरुद्ध ओबीसी असं ध्रुवीकरण नेहमीपेक्षा जास्त प्रखरपणे तयार झालं गेलं असं बोललं गेलं. त्यात प्रचाराच्या सुरुवातीलाच पंकजा मुंडे यांनी उपोषण करून आरक्षण मिळत नसतं अशा आशयाचं वक्तव्य केल्याची चर्चा झाली, जी चर्चा पंकजा मुंडे यांच्या अंगलट आल्याचंही बोललं गेलं. कारण त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे एकवटलेला मराठा समाज हा बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागं एक गठ्ठा उभा राहिला. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर भाजपनं घेतलेल्या भूमिकेबद्दल लोकांमध्ये नाराजी असल्याची चर्चा होती. त्यात सोनवणे यांनी सुद्धा भर सभेतून जरांगे पाटील यांची मागणी लोकसभेत मांडणार, मराठा आरक्षणाचा प्रश्न लोकसभेत नेणार असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं जातीय समीकरणांमुळे पंकजा मुंडे डॅमेज झाल्या. इतर वेळी जे मराठा मतदार मुंडे यांच्या मागे उभे राहायचे ते आता राहिले नाहीत आणि त्यांचा पराभव झाला असं बोललं जातंय. त्यामुळेच निकालानंतर पत्रकारांशी बोलताना बजरंग सोनवणे यांनी माझा विजय मनोज जरांगे फॅक्टरमुळेच झाला असं वक्तव्य केलं. त्यानंतर जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये जाऊन भेट सुद्धा घेतली. साहजिकच महाविकास आघाडीची मतदारसंघात फारशी ताकद नसताना सोनवणे बॅकफूटवर जाणार का अशी चर्चा असताना लोकांमध्ये असलेली नाराजी एनकॅश करण्यात आलेलं यश, जातीय समीकरणांवर गेलेली निवडणूक आणि मनोज जरांगे फॅक्टर यामुळं बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव करून सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी बाजी मारली आणि बीडमध्ये पुन्हा चार शब्द चर्चेत आले, बप्पा कामच झालं ना. बीडमधल्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.